किंवा डोहाळे. म्हणजे आम्हाला अजून हे बाकी चोचले लागलेलेच नाहीत. हे लौकिक जे भूत की आम्ही माणसामध्ये ती निसर्गशक्ती किंवा ज्याला आपण देवत्व म्हणतो तेच हुडकायचा प्रयत्न करतो आम्ही. साध्या धाटणीचे की राम राम किंवा सलाम वालेकुम, आदाब किंवा नाही का ज्याला hello, hi, how are you ज्या काय धाटणीचं असेल त्या आशयाने आम्ही म्हणजे व्यक्तींमध्येच सर्वस्व हुडकणारे असे आम्ही आहोत, जिथले कुठले आहोत तर समाधानी आहोत. आत्तापर्यंत जेवढं मिळालं त्याबद्दलही आणि भविष्याबद्दल थोडं असं आहे की समाधानी का राहायचं नाही आहे, तर की जी अशाश्वतता आहे ती थोडीशी जरा जिवारी लागलेली आहे किंवा <clears throat> ती उसंत घेऊ देत नाही आहे. लक्षात आलं का? तर एकंदरीतच गेल्या 3 वर्षामध्ये फार मोठमोठे बदल पाहत आहोत. तर तुम्ही म्हणताल की बाबा तुम्ही जे म्हणताय 10 वर्षात 5 पटचा आशय, तर आता 3 वर्ष निघून गेले तर उर्वरित 7 वर्ष का? एक ढोबळ मानाने आपण काय कोणाचं काय घेतलेलं आहे किंवा दिलेलं आहे अशातला भाग नाही. एक बोलण्याचा म्हणलं ना तुम्हाला की ओघ असतो, लक्षात आलं का? निश्चितच जे गुंतवणूकदार आहेत, ज्यांची जी काही गुंतवणूक आहे तर ती कागदावरती आणि तिथं मूर्त रूपात असणार आहे. आलं लक्षात? जमीन मालकाचा हिस्सा, त्याचं बाजारमूल्य आणि गुंतवणूकदार त्याचा हिस्सा बाजार मूल्यासमोर, हे इकडं सूर्य आणि हा जयद्रथ. आलं लक्षात? कुठलाही त्याच्यात गाळपांडपणा नसणार आहे, जे काय आहे पूर्ण पारदर्शक असणार आहे. आणि राहिली गोष्ट तुम्ही म्हणताल की बाबा हे झालं 2 प्रकारचे जे गुंतवणूकदार आहेत, तिसरा जो आहे गुंतवणूकदार त्याला फक्त ROIचा महिन्याच्या महिन्याला त्याला समजा जे काय तुम्ही सांगितलं त्या आशयाने जे काय गुंतवणुकीचे ठोकताळे आहेत, तर त्यांची ज्यावेळेस तुम्ही पुण्यामध्ये येताल आपण समोरासमोर बसू, तर जे काही तिथून निष्कर्ष निघेल ते म्हटलं की बाबा ठीक आहे, आम्हाला समजा लेखी टाकी पाहिजे आहे किंवा आम्हाला गहाणखत द्या वगैरे वगैरे, तर त्याची काळजी करू नका, मी परिपूर्ण आणि सक्षम आहे. <clears throat> तुम्ही अंदाज पण लावू शकत नाहीत ते आकडे. मी काय फार मोठा माणूस नाही आहे, फार नाही का आव्हाच्या सव्वा बोलायला. ज्या ज्या वेळेस तुम्हाला छोट्या छोट्या स्वरूपामध्ये एक मूर्तरूप किंवा ढलान म्हणजे त्याचं आपलं सगळं दिसेल तर त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. आणि एकच आहे फक्त.
आत्तापर्यंत जर तुम्हाला विश्वास असेल की सत्य माहितीमुळं जर का चार्जर सत्य माहितीमुळं जर का तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमच्याबरोबर जे काही दगेफटके होऊ शकत होते, कुठले दगेफटके, तर तुम्ही तुमच्या सातबाऱ्यापासून दुरावले देखील जाऊ शकत होते. पण तुम्हाला जर माझ्या आत्तापर्यंत पुरवलेल्या माहितीबद्दल किंवा इमानदारीबद्दल जर विश्वास असेल, जसं मी म्हणत असतो तुम्हाला की जसं मुंगूस हा ज्यावेळेस सापाबरोबर भांडत असतो, लक्षात आलं का, म्हणजे त्यांचं जे दंगल चाललेलं असतं, तर त्याचं उत्तर तुम्हाला सापलं नसावं, लक्षात आलं का? तर त्याच आशयाने की कसलीही कुठलीही मनामध्ये काय म्हणू शकता तुम्ही त्याला, भ्रष्टाचाराची भावना नाहीये. त्यामुळे नाही का सदाचारी वृत्ती ज्यांना कोणाला आत्तापर्यंत प्रत्यय आलेला असेल, कुणी सांगावं की बाबा <clears throat> नाही तुमचा का सगळ्यात अगोदर नाही सांगितल्या किंवा आम्हाला त्या ह्याच्यातून बाहेर नाही काढलं.